सर तुम्ही युएसए ला असता ना इंडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटतं इंडियामध्ये. बरं ऐक ना, माझी फ्लाईट आहे दोन तासामध्ये, तर मला अर्जंटमध्ये जायचं आहे, तर जाऊन प्लीज एक टॅक्सी बुक कर ना.
हो सर, आत्ताच करते. सर, समोर टॅक्सी आले.
हो का बरं ठीक आहे
साहेब इंजिनमध्ये प्रॉब्लेम आहे एक दोन तीन तास लागतील.
अरे झालं की नाही? अरे किती गरम व्हायला लागलं इथे.
काय झालं रे बाळा?
अहो काय नाही हो हो किती ऊन लागा लागलंय. एक गाडी बंद पडली, मला जरा अर्जंट जायचं होतं ना.
अरे बाळा, या उन्हात उभारू नकोस, घरात तरी ये.
हा, आता काय पर्यायच नाही, चला. मावशी, हे कोण आहे?
तो माझा मुलगा आहे, लई दिवसापासून आजारीच आहे बघ.
मावशी, हे तुम्ही काय करायला लागलाय?
मी स्वामींचा जप करायला लागले, त्याला बरं वाटावं म्हणून.
तुम्ही स्वामींचा एवढा जप करायला लागलाय, तुमच्या मुलगाला स्वामी वाचू शकत नाहीत?
भारतातले डॉक्टर Akshay chougule परदेशात आहेत आणि ही ट्रीटमेंट त्यांच्याकडेच होऊ शकते. त्यांच्यापर्यंत मी कसं पोचावं? पैसा नाही आमच्याकडं. सगळं मी स्वामींच्या वरती सोपवले.
काय? डॉक्टर चौगुले? ज्या डॉक्टरांच्या शोधात तुम्ही आहे तो डॉक्टर मीच आहे.
साक्षात डॉक्टर Akshay chougule आमच्या घरात ही सगळी स्वामींचीच कृपा हो.
दत्तात्रय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी
स्वामी, ज्या क्षणाची मी वाट पाहत होते तो क्षण आला. इतक्या वर्षाची सेवा आज फळाला आली स्वामी. सगळी तुमची कृपा स्वामी, सगळी तुमची कृपा.
श्री स्वामी
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.